महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे सध्या सोलापूर दौऱ्यावर आहेत आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मनसेने मोर्चे बांधणी सुरू केली असून राज ठाकरे हे स्वतः हो। महाराष्ट्र दौरा करत आहेत आज सोलापूर दौऱ्यादरम्यान त्यांनी माध्यमांशी संवाद साधला यावेळी महाराष्ट्र राज्यातील अनेक मनसे उमेदवारांना आगामी विधानसभेची उमेदवारी जाहीर केली त्यामध्ये महाराष्ट्रातील सर्वात महत्वाच्या मानल्या जाणाऱ्या पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघांमध्ये दिलीप धोत्रे यांना उमेदवारी देण्यात आली आहे काय म्हणतात दिलीप धोत्रे पहा उमेदवारी माननीय राजसाहेब ठाकरे यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला आणि माझी उमेदवारी जाहीर केली त्याबद्दल मी माननीय राजसाहेबांचं या ठिकाणी मनासपासून धन्यवाद म्हणतो आभार व्यक्त करतो गेल्या दहा वर्षापासून मी पंढरपूर मंगळवाडा मतदारसंघामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं त्या ठिकाणी काम करतो आणि ते सगळ्या जनतेला माहीत आहे पंढरपूर मत मंगळवाडा मतदारसंघातील जे कोणते प्रश्न असतील त्या सर्व प्रश्नाची सोडवणूक महाराष्ट्र निवडणुक माध्यमातून मान्य राजसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही कायम करत आलो आलो आहे आणि या ठिकाणी त्या ठिकाणचे जे जे काही प्रश्न असतील मग पंढरपूरचे रस्ते असू द्या स्मशानभूमी असू द्या पंढरपूर शहरात पाण्याचा प्रश्न जेव्हा निर्माण झाला तो पाण्याचा प्रश्न असू द्या शेतकऱ्यांचा विषय असू द्या दुधाचा विषय असू द्या कर्जाचा विषय असू द्या महिला बचत गटाचा विषय असू द्या कामगारांचे विषय असू द्या या सगळ्या विषयावर त्या ठिकाणी मी महाराष्ट्र नवनिमान सेनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी काम आहे आणि त्या ठिकाणी पंढरपूर आणि मंगळवाडा तालुक्यातील जनता महाराष्ट्र नवमानसेनेच्या पाठीमागे या ठिकाणी खंबीरपणे उभारणार आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये मनसेचा विजय निश्चित आहे त्याची मला एकंदरीत तुम्ही पंढरपूरचे स्थानिक आहात काय मतदारांची काय परिस्थिती आपल्याला काय वाटते या ठिकाणी पंढरपूर मंगळवडा मतदारसंघातली सर्व जनता या प्रस्थापित सगळ्या पक्षांना कंटाळून दिलेले वैतकलेले आहे कारण जनतेची कामं करण्यापेक्षा स्वतःच्या तुंबड्या कशा भरून घ्यायचं यावरच या, या लोकांनी त्या ठिकाणी भर दिलेला आहे आणि जनतेला माहित आहे की या ठिकाणी फक्त जनतेसाठी मान्य राजसाहेब ठाकरे यांचा महाराष्ट्र नवनिर्माण सेना यालाही मला खात्री आहे एवढं पुढे आव्हान आहे काय तगडे वगैरे नाही कोण तगडे बिघडा नाही सगळे असं तगडा बिगडे काय नाही त्या ठिकाणी तगडा उमेदवार आहे कारण दिलीप काम आणि मान्य राजसाहेबांवर विश्वास पंढरपूर मंगळ्या तालुक्यातील उमेदवारी जाहीर केली तर स्वभावावर लढणार भाजप समाधान अवताडे आहे समाधान अवताडे म्हणजे भाजपचं एक मोठं आव्हान आहे असं काय नाही आव्हान वगैरे काय नाही काही आव्हान नाही काय कसले आव्हान नाही कारण त्या ठिकाणी पॅरल सरकार म्हणून दिलीप धोत्रेंनी काम केलंय ज्या वेळेस पंढरपूरचे रस्ते खराब झाले ज्यावेळेस नगरपालिकेला भीक लागली दिलीप धोत्रेंनी स्वतःच्या किशातले पैसे खर्च करून त्या ठिकाणी सगळे रस्ते बनवले ते पंढरपूरच्या जनतेला माहीत आहे त्या ठिकाणी हिंदू स्मशानभूमी अतिशय जीर्णावस्थेत झाली होती दिलीप धोत्रेंनी केलेली आहे त्या जा ठिकाणी ज्या पाण्याचे टँकर ज्यावेळेस पाण्याचा प्रश्न निर्माण झाला टँकर दिलीप धोत्रेंनी चालू केलेले आहेत ज्यावेळेस आमच्या माता भगिनींना दिवाळीचा सण असेल किंवा इतर सण असतील ज्यास अर्थच असतील दिलीप दोत्रेने मदत केली बचत गटाच्या महिलांना दिलीप दोत्रेने मदत केली विधानसभा मतदार लोकसभेला जे निवडणूक काय झाले त्याच्यामंडं महाविकास आघाडीला जास्त लीड आहे ह्याच्यामध्ये 45000 आसपास लीड आहे तुम्हाला सगळ्यांना माहित आहे की लोकसभेची निवडणूक कशी आणि कशा पद्धतीने झाली त्यामुळे लोकसभेची निवडणूक ज्या पद्धतीने झाली त्याच पद्धतीने विधानसभेची होईल असं वातावरण नाही आता वातावरण पूर्ण बदलले आता फक्त मारा, आवा मान्य राजसाहेब ठाकरे यांची चालू आहे महाविकास आघाडी आणि महायुती या दोघांमधन महाराष्ट्र मनसे कसं महाविकास आघाडी महायुती कुठले काढले काम मनसेच आहे महाविकास आघाडी कामच करत नाही सगळ्या लोकांना माहित आहे काम फक्त आहे आणि लोक काम, काम मानला या ठिकाणी सगळ्यांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे निश्चित माझ्या पाठीशी आशीर्वाद राहणार आहे मान्य राजसाहेबांनी माझी उमेदवारी जाहीर केली आहे आणि मला खात्री आहे की निश्चितपणे प्रचंड अशा संख्ये मतानी त्या ठिकाणी मनसेचा उमेदवार विजयी होईल